सतत पडणाऱ्या पावसामुळे साचलेल्या पाण्याने आणि ओलसर वातावरणामुळे भारतात झिका विषाणूचा प्रादुर्भाव वाढत चालला आहे. यामुळे जनतेला झिका व्हायरसपासून सावधगिरीचा इशारा देण्यात आला आहे. केंद्र सरकारने झिका विषाणूच्या प्रकरणांवर सतर्क राहण्याचा सल्ला दिल्यामुळे राज्य सरकारने तात्काळ उपाययोजना देखील करण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर राज्यात पुणे शहरामध्ये सगळ्यात जास्त झिका व्हायरसचे रुग्ण देखील सापडले आहेत. पण हा झिका विषाणू किती त्रासदायक आहे? झिका विषाणू संसर्गाची नेमकी लक्षणे काय आहेत? झिका विषाणूचा सर्वात जास्त धोका कोणाला आहे आणि सुरक्षित राहण्यासाठी कशाप्रकारे काळजी घ्यावी? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. झिका हा डासांपासून पसरणारा विषाणू आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये युगांडाच्या झिका जंगलात तो प्रथम आढळला होता. दोन हजार पंधरा मध्ये अमेरिकेत विशेषतः ब्राझीलमध्ये लक्षणीय उद्रेक झाल्यानंतर या विषाणूने जागतिक पातळीवर सर्वांचे लक्ष वेधले. हा सार्वजनिक आरोग्यासाठी धोक्याचा इशारा ठरला होता. झिका विषाणू प्रामुख्याने डास चावणे, रक्त संक्रमण, शारीरिक संबंध आणि मातांकडून त्यांच्या बाळांना स्तनपानाद्वारे प्रसारित होतो. प्रौढ आणि मोठ्या मुलांमध्ये झिका विषाणूच्या संसर्गामुळे गुइलेन बॅरे सिंड्रोम नावाचे न्यूरोलॉजिकल विकार होऊ शकतात, ज्यामध्ये एखाद्या व्यक्तीची रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते, पेशींना नुकसान पोहोचते आणि त्यामुळे स्नायू कमकुवत होतात आणि कधीकधी लकवाही मारू शकते. झिका विषाणूमुळे न्यूरोपॅथी आणि पाठीच्या कण्याला त्रास देखील होऊ शकतो. झिका विषाणू विशेषतः गर्भवती महिलांसाठी धोकादायक आहे. हा संसर्ग गर्भापर्यंत पोहोचू शकतो, ज्यामुळे मायक्रोसेफलीसारखे गंभीर जन्मदोष उद्भवतात. त्यामुळे लहान डोके आणि अविकसित मेंदू असलेली मुले जन्माला येतात. या विषाणूचा संसर्ग गर्भापर्यंत पोहोचल्यास मृत बाळ, गर्भाला हानी आणि वेळेपूर्वी बाळ जन्माला येऊ शकते. झिका विषाणू संसर्गाची लक्षणे काय आहेत? झिका विषाणूची लागण झालेल्यांपैकी बहुतांशी म्हणजे सुमारे ऐंशी टक्के लोकांना कोणतीही लक्षणे जाणवत नाही. काहींना ताप, पुरळ, सांधे आणि स्नायू दुखणे, डोकेदुखी आणि डोळ्यांच्या बुबुळाच्या पुढील भागाला होणारा दाह यांसारखी सौम्य लक्षणे दिसतात. हे संसर्गजन्य डास चावल्यानंतर आठवडाभरात लक्षणे दिसू लागतात आणि ही लक्षणे कित्येक दिवस किंवा एक आठवडाही टिकू शकतात. सध्या झिका व्हायरसची कोणतीही लस उपलब्ध नाही, त्यामुळे सावधानी बाळगून आपल्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. मच्छरांच्या वाढीला आळा घालण्यासाठी घरात आणि घराच्या आसपास स्वच्छता राखणे, मच्छरदाणी वापरणे आणि मच्छरांच्या चाव्यापासून बचाव करण्यासाठी योग्य ती काळजी घेणे, लांब बाह्यांचे कपडे वापरणे, घराच्या परिसरात पाणी साठणार नाही याची दक्षता घेणे अत्यंत आवश्यक आहे. आरोग्यविषयक माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.